नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गणरायाच्या आगमनाने फुलली महागाव शहरातील बाजारपेठ. आज गणेश चतुर्थी म्हणजे गणरायाच्या आगमनाचा दिवस, आनंदाचा पर्व. या दिवशी गणरायाच्या आगमनातून श्रद्धा, भक्ती आणि एकात्मतेचा आनंदी सोहळा दिसून येतो. हा पर्व अख्ख्या महाराष्ट्रातून साजरा केला जातो. आजच्या दिवशी महाराष्ट्रातील गावागावातील बाजारपेठा गणरायाच्या आगमनानिमित्त फुलल्या जातात. अशाच प्रकारे आज बाप्पाच्या आगमनाने महागाव शहरातील बाजारपेठ व रस्ते साहित्य आणि मूर्तीच्या दुकानाने फुलले आहेत. दरवर्षी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संकुलनासमोर मूर्तिकार गणरायाच्या मूर्तीची दुकाने लावतात. अशाच प्रकारे याही वर्षी लावण्यात आली. ही शहरातील मोठी बाजारपेठ आहे, तर नवीन व जुने बसस्थानक याही ठिकाणी घरगुती बाप्पाची दुकाने थाटली आहेत. रस्त्याच्या कडेला व बाजारपेठेत आरास अर्थात पूजेच्या साहित्याची यात आघाडा, केना, हराळी, नागिलीचे पाने, कळलावीचे फुले, सागाची फुले, मक्का, केळी अशा अन्य साहित्याची दुकानाने गर्दी केली आहे. तर कागदी व प्लास्टिक रंगीबेरंगी फुले साहित्यानी दुकाने भरली आहेत. रंगारंगाची प्लास्टिक सिरीज इतर विद्युत उपकरणांनी दुकाने सजली आहेत. यातून बाजारपेठ फुलल्याचे चित्र दिसून येत आहे. महागाव शहरातील गणरायाच्या मूर्तीची मोठी बाजारपेठ असल्याने विदर्भ मराठवाड्यातील गणेश भक्त आणि मंडळांनी या बाजारपेठेत मोठी गर्दी केली आहे. या बाजारपेठेत उमेदच्या महिला गटानेही गणेशाच्या मूर्तीचे दुकान थाटले असून त्यांना भावी भक्ताकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. MKM MARATHI NEWS करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
मी डॉक्टर ऋषिकेश चक्करवार, महागाव येथे राहतो. आज गणेश चतुर्थीनिमित्त सर्वांना निरोगी दीर्घायुष्य लाभो ही गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करूया. आज सर्वांनी विधिवत आपापल्या घरी गणपती बाप्पाचं पूजन करून त्यांना प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि या जगामध्ये सर्वांना सुख, शांती, समृद्धी आणि निरोगी दीर्घायुष्य लाभो. त्याचसोबत आम्हाला सुद्धा गणपती बाप्पाची कृपा व्हावी आमच्यावर आणि आम्हाला सुद्धा निरोगी दीर्घायुष्य लाभो ही गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करूया.